नमस्कार, तर आपण आज बनवत आहोत तिळाचे वांगे, ज्याला खोबर वांगे देखील म्हटले जातात. प्रत्येक प्रदेशानुसार वेगवेगळे त्याला म्हणतात. आणि हे आहे त्या वांग्यांच्या सारणाचं सामान. तीळ, भाजलेले शेंगदाणे, भाजलेलं खोबरं आणि किसलेला कोरडा झालेला कांदा. या सगळ्यांचं मिश्रण अगदी कोरडं असं मिश्रण बनवून घ्यायचं मिक्सरमध्ये काढून, आणि यानंतर आपण ते त्या वांग्यांमध्ये सारण म्हणून भरणार. हे ओलं नको व्हायला याचं लक्षात घ्यायचं, कारण मग ते चिकट होऊन जातं आणि मग टेस्टला काही काहींना प्रेफर नसतं ते, म्हणून तुम्ही आपल्या आवडीनुसार करायचं. त्यानंतर या मिश्रणात मी टाकले हळद, मिरची आणि थोडासा मसाला टाकला आहे. उन्हाळ्याच्या दृष्टीने थोडा कमीच टाकला आहे, त्रास नको व्हायला कोणाला म्हणून. मला खूप आवडते ही भाजी. माझ्या माझी आई खूप छान बनवते, पण आता काय लग्न झालं म्हणजे आईच्या हातचं खायला तर नाही भेटत सारखं सारखं. मग स्वतःच बनवून बघू म्हटलं, पहिल्यांदा ट्राय करते, काय माहिती कशी होणार आहे. मिश्रण एकजीव झालं की ते बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण करणार आपला रशीची तयारी, भाजीची रशी जी आहे त्यासाठी आपण जे नॉर्मल सार किंवा कटाची आमटी जे लोकं म्हणतात त्यासाठी जे त वापरतो तेच करू शकतो. ज्यामध्ये येतं कड कढीपत्ता, मी बीट पण वापरते, लसूण आहे, कांदा, खोबरं आणि कोथिंबिरीचे ज्या बारीक बारीक ते काड्या आहेत त्या पण मी घेतल्या, त्या चांगल्या तळ बारीक दळून घेतल्या मिक्सरमध्ये आणि नंतर मग आपण ते कढईमध्ये परतून घ्यायचं. फोडणीला मी जिरे टाकले, मोहरी नाही टाकत मी कटाच्या आमटीला. साराचं जे आपण मिश्रण बनवलं होतं ते सगळं बारीक दळून मस्तपैकी जिऱ्याची फोडणी घालून पूर्ण त्यातलं पाणी सुकून जाऊ द्यायचं आणि म मस्त घट्ट त्याला लाल रंग येऊ द्यायचा. मी बीट वापरते कारण मला तो जो बीटाचा नॅचरल लाल कलर येतो ना तो खूप आवडतो. तुम्ही नाही पण टाकू शकता, कारण काहींना नाहीच आवडत बऱ्याचदा. सो बाय your choice तुम्ही ते काढू किंवा टाकू शकता. ज्याप्रमाणे तुम्ही सार बनवता तसं बनवलं तरी चालेल. आणि त्याला तेल सुटलं आहे, त्या तेलातच मी हळद, मिरची, मसाला आणि आपलं जिरा पूड वगैरे ते सगळं टाकून दिलेलं आहे. हळूहळू त्या जे आपलं ग्रेव्ही आहे ती शिजू दिली पाणी टाकून, म्हणजे त्याला छानशी तरी येईल. आता ग्रेव्हीसाठी यात जितक्या लोकांची भाजी करायची त्या हिशोबाने आपण ते पाणी ॲड करून टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता तुम्हाला काहींना वाटत असेल की खूप पातळ पाणी टाकत टाकत पाण्यासारखं केलं आहे, पण ॲक्च्युली जेव्हा हे आटतो ना सार तेव्हा पण ते घट्ट होतं आणि प्लस आपण जी वांगी बनवणार आहोत, तिळाचे वांगी जे सारण बनवून आपण ते भरून जे आपण वांगे टाकू ते शिजल्यावर सुद्धा ही भाजी घट्ट होते. त्यामुळे हिला बनवताना ग्रेव्ही थोडीशी पातळच धरावी लागते.
चांगलं उकळलं आहे, त्यानंतर मी वांगी बनवायला घेतले. हे जे तुम्ही बघतायत ह्या लाटा मी बनवल्या आहे, ते आपलं जे डाळीचं पीठ आहे त्याला नरम असं मळून घेतलं आहे आपले वांगे बनवण्यासाठी, की छोटे छोटे असे त्याचं ते मोदकाच्या आकाराचं आपले वांगे बनतील असे लाटा करून घेतल्या. आणि पीठ पातळच थोडंसं म्हणजे नरम सारच बनवलेलं आहे, कारण जास्त कडक बनवलं पीठ मळलं गेलं तर ते नीट बांधता येणार नाही आणि मग फुटू पण शकतात. आणि हा माझा पहिला वेळ होता हे बनवायचं, त्यामुळे हे जरी दिसताना व्हिडिओत अगदी कमी वेळात अगदी फास्ट मस्तपैकी दिसतंय, तर काय सांगू, सकाळचे दहा वाजायचे लागले होते, दुपारी साडेबाराला जेवण केलं आहे मी. <laughs> नऊ वाजेपासून लागले होते. वेळ लागतो पहिल्यांदा जेव्हा आपण काहीतरी नवीन रेसिपी ट्राय करतो, पण नक्कीच खाल्ल्यावर जी टेस्ट आली होती ना, वाव, खूप सुंदर. आईच्या हातची चव नक्कीच नव्हती, कारण मी पहिल्यांदा ही भाजी बनवली होती, पण ठीक आहे, प्रॅक्टिस करून हळूहळू होईल सवय. ही अशी वांगी मी बनवून घेतलेली त्या तिळाचे आपलं जे सारण होतं त्याचे ते जे सारण उरलेलं होतं ते थोडं मी या ग्रेव्हीत पण टाकलं, म्हणजे त्याला थोडा घट्टपणा येईल. आणि आपली कोथिंबीर वगैरे, आणि मग नंतर हे उकळलं की त्यात आपण ते तिळाचे वांगे सोडून द्यायचे. काही लोक याला मोदकाची भाजी पण म्हणतात, तिखट भाजी. मला नाही कळत का मोदकाची भाजी म्हणतात, कारण मी लहानपणापासून तिळाचं वांगं किंवा खोबऱ्याचं वांगं हे असंच ऐकलं आहे, आणि मोदकाची भाजी म्हटलं की मला जरा थोडंसं असं विचित्र वाटतं, पण ठीक आहे, चव जर अशीच आहे तर मग नाव काहीही असं. नक्की ट्राय करून बघा, ही भाजी खूप सुंदर वाटते, जरी दिसायला तुम्हाला काही विचित्र वाटत असेल तरी, पण एकदा ट्राय करायला हरकत आहे. हे व्यवस्थित शिजलं आहे की नाही ते पाहून घ्यायचं. काही काही वांगी फुटतात पण आपलं शिजवायला, आणि वांगी अगदी लास्टला बनवायचे असतात, म्हणजे रस रशी जी आहे ती शिजली ती बाजूला ठेवायची. हे वांगे जेवायला बसायच्या पंधरा वीस मिनटं आधी शिजायला टाकायचे, म्हणजे ते फुटणार नाही, कारण ते जास्त वेळ ठेवलं तर फुटतात. छानशी प्लेट तयार केली. माझी इच्छाच नव्हती प्लेट तयार करायची, पण व्हिडिओसाठी मी केली, कारण मला इतकं खायला झालं होतं की कधी एकदा मी खाते. खूप सुंदर कांदा, काकडी, कैरी, पोळी, वा वा, आणि तिळाचे वांगे मस्त. मी पण ट्राय करा.